श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये आदिमाया आदिशक्तीची उपासना केली जाते, भक्ती केली जाते, पूजा केली जाते. या काळामध्ये जे देवीचे भक्त आहेत तर ते व्रत आणि उपवाससुद्धा करत असतात. घरोघरी नवरात्रीचा उपवास केला जातो आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनासुद्धा केली जाते. याचबरोबर अखंड दिवासुद्धा लावला जातो. अखंड दिवा आपण जर नवरात्रीमध्ये लावला तर देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या जीवनातील ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात आणि संकटांचा नाश होत असतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे नवरात्रीचा काळ हा अत्यंत पवित्र आणि शुभ असतो, कारण या काळामध्ये देवी जी आहे तर ती पृथ्वीवरती येत असते. आणि अशा या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण अखंड दिवा कसा लावायचा आहे, दिवा आपल्याला कोणत्या प्रकारचा घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे कोणत्या महिलांनी चुकूनही दिवा लावू नये, जर आपल्याकडे घट बसत नसतील तर आपण अखंड दिवा लावू शकतो का, दिवा घेताना तो कसा असावा, कशा प्रकारचा दिवा चुकूनही आपल्याला लावायचा नाही, त्याचप्रमाणे दिव्यामध्ये तेल घालावे की तूप घालावे, दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. घटस्थापना करण्याअगोदर किंवा घटस्थापना केल्यानंतर आपण अखंड दिवा लावू शकतो. जर आपल्याकडे घट बसवत नसतील तरीसुद्धा आपण देवघरासमोर हा अखंड दिवा लावू शकतो. ज्या ठिकाणी आपण अखंड दिवा लावणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य आपल्याला जवळ घेऊन देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. आता यासाठी आपल्याला पाट, चौरंग, हळदी कुंकू, अक्षता, फुले, त्यानंतर एक तामण, दिवा, त्यानंतर तेल किंवा तूप, अखंड वात, काडीपेटी, पाणी, तर हे सर्व साहित्य लागणार आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. आणि जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तर त्या अगोदर आपल्याला एक छोटा दिवा म्हणजे निरंजन जे आहे तर ते प्रज्वलित करायचं आहे आणि या अग्नीच्या साक्षीने आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. जे छोटं निरंजन आहे तर ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. ऑलरेडी जर देवघरामध्ये आपल्या दिवा जर प्रज्वलित असेल तर मग आपण दुसरा छोटा दिवा लावण्याची आवश्यकता नाही. तर जो आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असेल किंवा जो आपण छोटा दिवा लावलेला आहे तर त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलर्पण करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा अखंड दिवा लावायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला ज्या ठिकाणी दिवा लावायचा त्या ठिकाणी आपण पाट किंवा चौरंग मांडू शकतो किंवा एक छोटी प्लेट जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि पहिला आपल्याला संकल्प करायचा आहे. यासाठी आपल्याला आसनावरती बसायचं आहे. आपलं तोंड हे देवघराकडे येईल अशा पद्धतीने बसायचं आहे. आपल्याला सुद्धा कपाळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्यासमोर एक तामण ठेवायचं आहे. यानंतर आपण जर पाटावरती दिवा ठेवणार असू तर त्यावरती जरी आपण हे तामण ठेवलं तरीसुद्धा चालेल.
आता पहिला आपल्याला संकल्प कसा करायचा आहे तर उजव्या हाताच्या तळहातावरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, त्यानंतर पाणी तसेच फूल, तर हे सर्व घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की मी, त्यानंतर आपलं नाव घ्यायचं, त्यानंतर आपलं गोत्र जे आहे तर त्या गोत्रात जन्मलेली, आपल्याला जर गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. यानंतर आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे, तिचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर म्हणायचं आहे की हे देवी माते, मी तुझी नवरात्रीमध्ये मनापासून सेवा करणार आहे, त्यासाठी मी अखंड दिवा लावत आहे, तो पूर्णपणे तेवत ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. 9 दिवस अखंड दिवा लावण्याचा मी संकल्प करत आहे. ह्या दिव्याप्रमाणे माझ्या आयुष्यात प्रकाश पसरू दे, घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे, हा दिवा विझू न देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन, त्यासाठी मला आशीर्वाद दे, माझे आयुष्य तेजाने उजळून निघावे म्हणून मी हा संकल्प करत आहे. तर असा संकल्प करून ते पाणी त्या तामणामध्ये सोडायचं आहे आणि तामण जे आहे तर ते बाजूला ठेवायचं आहे. अखंड दिवा लावल्यानंतर जेव्हा आपण उठू तर त्यावेळेला हे पाणी आपण झाडांना घालू शकतो. आता ज्या ठिकाणी आपण दिवा लावणार आहोत, पाटावरती लावणार आहोत, तर आपल्याला त्या पाटावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत किंवा आपण तांदळाचं अष्टदल कमळ काढू शकतो किंवा स्वस्तिक काढू शकतो किंवा प्लेटवरती आपण दिवा ठेवणार असू तर प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत, म्हणजे काय तर तांदळाची रास आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्यावरती दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. आता दिवा घेताना आपण मातीचा घेऊ शकतो, दगडाचा घेऊ शकतो. मातीचा दिवा हा अत्यंत शुभ असतो, परंतु जर मातीचा दिवा नसेल तर आपण कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकतो, पितळेचा, तांब्याचा. तर आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा आहे की आपण अखंड दिवा लावताना मातीचा किंवा दगडाचा दिवा लावायचा आहे. आता यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये अखंड वात जी आहे तर ती घालायची आहे, जी मार्केटमध्ये मिळते तर ती आपण घालू शकतो किंवा घरीसुद्धा बनवलेली असेल तर ती घातली तरी चालेल. आणि ह्या दिव्यामध्ये शक्य असल्यास आपल्याला तिळाचे तेल घालायचे आहे, कारण तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा शुभ मानला जातो, किंवा आपण तूपसुद्धा घालू शकतो. आता जर आपल्याला तिळाचे तेल मिळाले नाही किंवा तूपही मिळाले नाही तर आपण जे देवघरातील दिव्यामध्ये तेल वापरतो त्या तेलाचा आपण दिवा जो आहे तर तो लावू शकतो. वात घेताना ती दुहेरी वात असावी याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण एकेरी वात ही कधीही दिव्यामध्ये वापरायची नसते. त्यामुळे आपल्याला वात घेताना दुहेरी घ्यायची आहे, वातीला चांगले पीळ घालून ती व्यवस्थित आपल्याला बनवायची आहे. यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला दिवा ठेवायचा आहे ती जागासुद्धा आपल्याला अगोदरच फिक्स करायची आहे, कारण एकदा आपण दिवा लावला की त्यानंतर त्या दिव्याला स्पर्श करायचा नाही आणि दिवा हलवायचा सुद्धा नाही. जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत आपल्याला हा दिवा हलवता येत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे तर त्याच जागेवरती आपल्याला हा दिवा व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि यानंतर वातीची दिशा जी आहे तर ती आपण उत्तरेला करू शकतो किंवा पूर्वेला करू शकतो. आपल्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर उत्तरेला आपल्याला ही वात आवर्जून करायची आहे, कारण उत्तर ही कुबेरांची दिशा आहे. आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी असे आपल्याला वाटत असेल तर आपण ही वात पूर्व दिशेला करायची आहे. पूर्व किंवा उत्तर कोणत्याही दिशेला ही वात करायची आहे. आणि यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, तर असं आपल्याला शुभम करोती सुद्धा म्हणायचं आहे. यानंतर दिव्याच्या बाजूने आपल्याला फुलांनी किंवा फुलांच्या पाकळ्यांनी त्या दिव्याला आरास सुद्धा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्या दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे, अक्षता व्हायची आहेत, फूल व्हायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी आपण खडीसाखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि दररोज आपण ह्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करायचं आहे. आणि दररोजची जी फुले आहेत आपण जी दिव्याला अर्पण करतो तर ती आपल्याला रोज बदलायची आहेत, परंतु दिव्याची जागा जी आहे तर ती मात्र आपल्याला बदलायची नाही. आता जेव्हा दिव्याला काजळी येते तर त्यावेळेला आपल्याला ती काजळी काढायची आहे. काही कारणाने दिवामध्येच जर विझला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणायची नाही. आणि जेव्हा कधी आपल्याला दिव्याची वात जी आहे तर ती जर नीट करायची असेल किंवा काजळी काढायची असेल तर मग आपण काय करू शकतो की एक दुसरं निरंजन घ्यायचं आणि ते निरंजन जे आहे तर ह्या दिव्याची ज्योत आहे तर त्याच्यावरती ते लावून घ्यायचं. म्हणजे एक काडी घ्यायची आणि ह्या अखंड दिव्याची ज्योत आहे तर त्याच्यावरती ती काडी पेटवायची आणि ते निरंजन लावायचं आणि आपल्याला व्यवस्थित वात वगैरे करायची, काजळी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्या निरंजनाच्या ज्योतीवरती हा अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. म्हणजे कसं होतं की अखंड दिवा जो आहे तर तो विझला किंवा शांत झाला असे होत नाही. तर अशा प्रकारे आपण वातीची काजळी जी आहे तर ती काढू शकतो, वात नीट करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती कायमची वास्तव्याला यावी, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तर त्यावेळेला त्या दिव्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंगा, 2 वेलची आपल्याला टाकायची आहेत. त्याचबरोबर एक कापूरवडीसुद्धा टाकायची आहे. काय होतं की वेलची आणि लवंग आपण दिव्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि कापूर जो आहे तर त्यामुळे वातावरणामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते, ज्यामुळे आपला दिवा जो आहे तर तो व्यवस्थित प्रज्वलित राहतो. आणि कापूर संपल्यानंतर पुन्हा आपण दुसरा कापूर जो आहे तर तो टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपण कोणताही दिवा जो आहे तर तो लावू शकतो. अगदी नंदादीप, समई तर हे सुद्धा आपण अखंड दिव्यासाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म आहे किंवा ज्यांना सुतक आहे तर अशा महिलांनी चुकूनही अखंड दिवा लावू नये. मासिक धर्म असताना आपण देवाला स्पर्श करत नाही किंवा घटस्थापना करत नाही आणि अखंड दिवा जो आहे तर तो सुद्धा लावत नाही. त्यामुळे ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी चुकूनही अखंड दिवा लावायचा नाही. त्याचप्रमाणे तुटलेला, खंडित झालेला दिवा आपल्याला चुकूनही लावायचा नाही.
तसेच आपल्याला दिवा जेव्हा आपण लावतो तर त्यावेळेला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. जसं की आपण दिव्यामध्ये तेल घालत असतो तर दिव्यामध्ये तेल घालताना आपल्याला स्वच्छता राखायची आहे, पावित्र्य राखायचं आहे. बाहेरून आपण आलो की लगेचच त्या दिव्यामध्ये तेल घातले तर असं करायचं नाही. बाहेरून आल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. तेलाची जी बॉटल आहे किंवा डबा आहे तर त्याला आपल्याला कसेही घाणेरडे खरकटे हात लावायचे नाहीत. त्याचप्रमाणे 9 दिवस आपल्याला दिव्यांना दररोज हळदी कुंकू, अक्षता, फूल आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. दिव्याजवळ कापड येणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे.